Geo Marathi, ते धडक ते धडक.
विटेकरांच्या सेवेत नव्याने रुजू होत असलेल्या डॉक्टर शुभम एस मोरे यांच्या वेदा होमिओपॅथिक क्लिनिकचा भव्य शुभारंभ सोहळा मंगळवार दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता संपन्न होत आहे. या भव्य उद्घाटन सोहळ्यास जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय श्री विक्रमसिंह बाळासाहेब सावंत, आंतरराष्ट्रीय होमिओपॅथिक शिक्षक आणि लेखक माननीय doctor Ajit Kulkarni M D homeopathic आणि लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष माजी आमदार माननीय ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील यांच्या शुभहस्ते हा उद्घाटन सोहळा संपन्न होत आहे. तसेच जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष माननीय सुहास भैया बाबर, राष्ट्रवादी काँग्रेसचे सांगली जिल्हाध्यक्ष आणि माजी नगराध्यक्ष माननीय ॲडव्होकेट वैभवदादा पाटील, वसंतदादा कृषी बाजार समिती सांगलीचे सभापती माननीय सुजय नाना शिंदे, लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टचे उपाध्यक्ष माननीय प्राध्यापक दिलीप देवकाते, नॅशनल इंटिग्रेटेड मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष माननीय डॉक्टर राजेंद्र लावंड यांच्या प्रमुख उपस्थित हा शुभारंभ सोहळा संपन्न होत आहे. तरी आपण सर्वांनी या शुभारंभ सोहळ्यास उपस्थित राहावे ही नम्र विनंती. आपले स्नेहांकित माननीय डॉक्टर शुभम सुभाष मोरे, सौ मीनाक्षी सुभाष मोरे, प्राध्यापक माननीय सुभाष केशवराव मोरे, माननीय ज्ञानेश्वर केशवराव मोरे, माननीय डॉक्टर संजय केशवराव मोरे, माननीय नानासो केशवराव मोरे, माननीय रमेश केशवराव मोरे, माननीय सौरभ सुभाष मोरे, तसेच समस्त मोरे परिवार विटा आणि जत. स्थळ जिव्हाळा बिल्डिंग, तळमजला, गाळा नंबर एक, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. आमदार गोपीचंद पडळकर आणि ब्रह्मानंद शेठ पडळकरांनी मतदारसंघात जोरदार यंत्रणा उभी केली आहे. लाडकी बहीण योजना घराघरात पोहोचवण्यासाठी भाजपने जबरदस्त मोहीम राबवली आहे. ही योजना घराघरात पोहोचवण्यासाठी पडळकर बंधूंच्या माध्यमातून तब्बल दहा गाड्यांची सोय करण्यात आली आहे. शहाऐंशी साठ शून्य शून्य सत्तेचाळीस सव्वीस या क्रमांकावर मिस कॉल दिल्यास पडळकरांनी उपलब्ध केलेली गाडी थेट दारात येणार आहे. युवा नेते ब्रह्मानंद शेठ पडळकर यांनी याबाबतची माहिती दिली आहे.
त्या शहरामध्ये मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण योजना आपण इथं अ, शहरामध्ये आज आपण दहा गाड्यांचं उद्घाटन करत आहोत. या उद्घाटन प्रसंगी या तालुक्याचे तहसीलदार अ, उदयसिंह गायकवाड, माझे सर्व सहकारी इथं उपस्थित आहेत. खरं तर ही योजना अ, या राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार यांनी ही जी योजना आणलेली आहे आणि ही योजना तळागाळात पोहोचवण्यासाठी आदरणीय आमदार गोपीचंद पडळकर यांच्या माध्यमातून आपण आता हे बघितलंय तुम्ही, निःशुल्क नोंदणी उपक्रम आपण राबवलेला आहे. हा कार्यक्रम आम्ही यासाठी घेतलेला आहे की या गावगाड्यातील महिलांना खरोखर त्यांच्या कामातून, त्यांच्या व्यापातून तालुक्याच्या ठिकाणी जाता येत नाही. जिथं आपण परिस्थिती बघतोय की सर्व्हर डाऊन आहेत, मग अ, त्यांचे महिलांचे हेलपाटे झाले आणि तिथं काम होत नाही. मग आता या आमच्या ज्या दहा गाड्या आहेत या प्रत्येक ठिकाणी जाणार, प्रत्येक वार्डात जाणार, प्रत्येक गल्ली बोळात जाणार आणि प्रत्येक महिलांना आम्ही आवाहन करणार की तुमची कागदपत्र घेऊन या. इथं आम्ही नंबर दिलेला आहे आणि या नंबरवर जर मिस कॉल दिला तरी तिथं आमची गाडी, आमचे कार्यकर्ते तिथे येणार आणि लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरून घेणार. मी या प्रशासनाला सुद्धा आवाहन करतो, अंगणवाडीच्या माध्यमातून जे तुम्ही अ, लोकांना आव्हान करताय, जिथं जिथं गाड्या लागतील तिथं तुम्ही आम्हाला सांगा, तिथं अ, गाडी पाठवायचं नियोजन आम्ही करत आहे. या खानापूर विसापूर सर्कलमधील कुठंही कुठलीही महिला या योजनेपासून वंचित राहणार नाही. प्रत्येक ठिकाणी जोपर्यंत हे काम पूर्ण होत नाही तोपर्यंत गाड्या प्रत्येकाच्या गावोगावी जाणार आहे. तरी सर्वांनी या गाड्याची अ, महिलांना बोलवून आपले फॉर्म करून घ्यायचे आहेत. पुन्हा एकदा मी साऱ्यांना अ, सर्वजण तुम्ही इथं आला आणि प्रशासन सुद्धा इथं आलं, साऱ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.